मित्रांनो, सर्वांना jayjijau. सगळं काही व्यवस्थित सुरू असताना मानवी आयुष्यामध्ये काही घटना एवढ्या अनपेक्षितपणे घडतात की क्षणात त्या घटनेनं होत्याचं नव्हतं होऊन जातं. आणि मग हे का घडलं, कशामुळे घडलं, जसं गाडी उलटी झाल्यावर रस्ता दाखवणारे अनेक भेटतात, तसं घटना घडून गेल्याच्या नंतर आपण त्याविषयीचे तर्क हे आपापल्या परीनं सांगत असतो. मात्र घटनाच घडू नये यासाठी आपल्याला ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत तर त्याच्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतो हे प्रामाणिकपणानं कबूल केलं पाहिजे. आणि शेवटी घटना घडून गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा सिद्ध होतं की माणूस हा कितीही कर्तृत्वानं मोठा असला तरी तो नीतीपुढे हतबल ठरतो, पांगळा ठरतो. काल वाशिम जिल्ह्यामध्ये अशीच एक घटना घडली की शेख इसाक शेख परवेज नावाचा एक मुस्लिम तरुण, वय वर्ष 40, 11 तारखेला सकाळी 5 वाजता तो आकस्मिकपणे निघून गेल्याची वार्ता संपूर्ण वाशिमभर, जिल्हाभर पसरली आणि अनेकांच्या पोटात कालवा कालव झाली. खरं तर इसाक हा गेल्या 25 वर्षापासून ज्या काही महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात परिवर्तनवादी चळवळी मोठ्या जोमानं फोफावत आहेत, उभ्या राहत आहेत, तर त्या चळवळी ह्या तळागाळातील छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर समर्थपणे उभ्या राहत आहेत आणि आपले विचार पेरत आहेत. आणि समर्थपणे 25 वर्षापासून या चळवळीचा खांदा देणारा तरुण म्हणजे शेख इसाक शेख परवेज. 2007 मध्ये पहिल्यांदा बातमी आली लोकमतमध्ये, लिडिंगला ती सर्व एडिशनला छापल्या गेली की येवतीचा शेख इसाक आदरानं घालतोय jayjijau. आणि ही बातमी महाराष्ट्रभर पसरली. आणि मग हा इसाक नावाचा तरुण छत्रपती शिवरायांचा, जिजाऊंचा आदर आदर्श समाजामध्ये उभा करतो अहोरात्र झटतो आहो आणि गेल्या 20 वर्षापासून मराठा आरक्षणाची, जातीनं मुस्लिम असूनही मराठा आरक्षणाची जी काही चळवळ आहे तर त्या चळवळीसाठी सातत्यानं योगदान देण्याचा प्रयत्न करणारा हा इसाक, आंदोलन उभे करणारा, आंदोलनाची धुरा सांभाळणारा आणि धीर देणारा इसाक काल अचानकपणे निघून गेला आणि त्याच्यामुळं साहजिकच पूर्ण वाशिम जिल्ह्यावर एक शोकाचं वातावरण पसरलं. 2008 मध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून राज्यामध्ये ठिकठिकाणी उद्रेक होत असताना वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 3-4 प्रशासकीय कार्यालयातील गाड्या जाळल्याच्या बातम्या ज्यावेळेस आल्या आणि अज्ञातांविरुद्ध गुन्हे नोंदण्यात आले तर त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि 20-25 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याच्यामध्ये इसाकचं नाव अग्रक्रमानं होतं. 9 ऑगस्ट 2009 साली ऑगस्टच्या क्रांती दिनाच्या निमित्तानं राज्य जिल्ह्यामध्ये जमाबंदीचा आदेश लागू होता आणि त्यावेळेस जिल्ह्यातील 4 आमदारांना घेराव घालण्याचा प्रयत्न झाला, तर त्याही वेळेस जमाबंदीचा आदेश मोडला म्हणून बॉम्बे पोलीस ऍक्टनुसार ज्या काही संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली तर त्याच्यामध्ये इसाकचं नाव होतं. पुढे जानेवारीमध्ये मेहकर येथे तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची मराठा आरक्षणाप्रकरणी सभा उधळण्याचा प्रयत्न झाला, तर त्यावेळेस बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना राज्यातील तणावग्रस्त परिस्थिती पाहून ताब्यात घेण्यात आलं होतं, स्थानबद्ध करण्यात आलं होतं. तर त्याही वेळेस वाशिम जिल्ह्यातील काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं. बॉम्बे पोलीस ऍक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र हा मुस्लिम तरुण आहे, मागणी ही मराठा आरक्षणाची आहे म्हणून काही नावं त्याच्यातली वगळण्यात आली आणि 8 ते 10 जणांवर गुन्हे दाखल करण्यात येऊन प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आलं. पुढे 2018 मध्ये काही कार्यकर्ते निर्दोष सुटले आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा लढा हा सातत्याने उभा राहत असताना मराठ्यांना आरक्षण तर मिळालं नाही, परंतु गेल्या 20 वर्षापासून समाजाचे विविध प्रश्न घेऊन, मराठा आरक्षणाचा प्रश्न घेऊन सातत्यानं चळवळीशी बांधील असलेला, चळवळीची धुरा आपल्या समर्थपणे खांद्यावर घेऊन चालणारा, सचिव पदापर्यंत पोहोचलेला शेख इसाक, पूर्ण महाराष्ट्रभर ज्याचं नाव पसरलेलं होतं, तो काल अचानकपणे ब्रेन हॅमरेज सारख्या एका आजाराने निघून गेला आणि साहजिकच तुमच्या आमच्या मनाला, काळजाला घर करून गेला. काल त्याच्यावर अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार झाले. मात्र हे सर्व या ठिकाणी सांगत असताना ज्यावेळेस एखादी चळवळ उभी राहते, आपण समाजामध्ये विचार पेरण्याचं, विचार बांधण्याचं काम करतो, तर त्यावेळेस माणूस हा वरकरणी जरी चार चौघामध्ये टाळ्या घेत असला तरी आतून तो कुठेतरी खचलेला असतो, आतला संघर्ष कुठेतरी तो मांडत असतो आणि कदाचित त्याच संघर्षाला तो सामोरं जाऊ शकला नाही आणि म्हणून कदाचित तो तुटला असावा, विखुरला असावा आणि अशा स्थितीमध्ये त्याला ब्रेन हॅमरेज झालं. तर कुठेतरी एक चळवळ उभी करत असताना, समाजाला विचार देत असताना, विचार पेरत असताना आपण आपल्या कार्यकर्त्याला समजून घेण्यामध्ये किंवा त्याला न्याय देण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो, ही खंत मला या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करावीशी वाटते. शेवटी माझ्या या छोट्या भावाला, त्याच्या मृतात्म्याला शांती मिळावी एवढीच प्रार्थना. jayjijau.